रेकॉर्ड बोलते ह्याचं एक्सप्लेनेशन मी देईन ते ना ते लेडीज क्लब जे आहे ना तो शासकीय एन जी ओ आहे स्वतःची मार्किट इथे इस्टॅब्लिश केली एवढ्या त्याच्यावरती सगळे रेंट घेतले जातात आणि कंपाऊंड वाला आहे का काहीही समजत नाही तुम्हाला तुम्हाला फक्त या जिल्ह्याचं वाटोळ करायचं आणि मी इथून सांगते माझं परत म्हणणं आहे यांच्याकडे विचारधारा नाही यांच्याकडे जिल्ह्यासाठी विजन नाही हे ना विचारतात तुम्ही काय केलं मी त्यांना विचारते जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष दादा मंत्री होते काय घेऊ लावले दोघांनी अवहाचा रस्ता मी लहानपणापासून बघते लोकांचा पवार वाढून जायला लागले बरोबर आहे म्हणे मला सांगा अक्षरशः तुमची वाट वाकडी काय ते बंद झाले असं तर माझं मत मी जाताना नेहमी म्हणते काय लहानपणापासून मुकलाम जायचे जातच येत नाही पवारवाडी म्हणून सगळे लोक तिकडं दिसत नाही का यांना काय लावले छट्ट अहो मी राज्यात निघते काय ते इस्लाम तू तुमचं सारखे इस्लाम तू काय सातारा काय कराड काय कोल्हापूर काय आहे काय तुमचं कागद आणि काय आपला जिल्हा भकास बरं झालं ते बाग चिन्ह निघाला आधीच बाजू तुला नाव पण बाग केले काय तुम्ही काय त्यांना विचारता त्यांना जरूर विचारा पण तुम्ही पहिले तुमच्या हिशोब द्या पहिला नंबर तुमचा आहे मग त्यांना विचारा तुम्ही जिल्ह्याचं काय केलंय मी विचारल्याबद्दल माझं मत नाहीये यांनी काय काम केले ते तुम्ही मला सांगा मी हळदी कुंकाची काय त्यांनी म्हटलं त्यांचा आहे संपर्क लोक सांगतात ना ओम दादाचा संपर्क आहे तरुणाई सांगते तुमचा काय संपर्क मी हळदी कुंक घेतलं हद्दी कुंकू गरीब घरच्या बायकाकडून घेतात तू मग तुमच्या सारखं स्वार्थासाठी ते मला मतदान कर म्हणून तो आदर म्हणून घेतात प्रेम म्हणून घेतात जीवा म्हणून घेतात माणूस घेतो मतदानासाठी हा दिकुंकू प्रेमासाठी नाही हे हे यांची संस्कृती आणि मी हा कुंकू घेते लोकांना खाली बसवायला अहो मी जिल्हा परिषद निवडून आले ते बघावलं नाही मी म्हणलं ले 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 त्या नारी शक्तीचा नारा खोटा देतात त्यांना मी काय चाललेला त्यांना समोर बोल मी त्यांच्यासारखे पूर्ण नाही त्या मोठ्याच आहेत माझ्याबद्दल त्यांना समोर बोला मला विचारलं त्यांनी काय केलं माझ्याबद्दल कुठल्या महिलेनं मोठे केले त्यांनी आपल्या जिल्ह्याला ओळखत नाही म्हणले ना भाषण समजा अच्छा मला तुम्ही कहाचे अरे बाबा तुझा पण लागतं लागतो ही तुमची ओळख तुम्ही सांगता आम्हाला विकास करायचा पाणी जाते का पानवाडी रामवाडी कोयकरवाडी का पाणी नाही जात माझ्या शेता पुरता शिरपूर पॅटर्न हा तुमचा विकास पॅटर्न मला उत्तर द्यावं लागतात राज्यात कारण जेव्हा मी तिथे मला माझ्या लोकांसाठी वाईट वाटत का आता पाच एकरवाला पश्चिम महाराष्ट्राचा आणि पन्नास एकरवाला उस्मानाबादचा सारखा तुम्ही बघा इथे फळ बघा बघा सिंचन बघा इरिगेशन बघा तुमचं काय केलं काय कौतुक सोहळा आज शरद पवार साहेबांनी बाळासाहेब उद्धव ठाकरेंच्या उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे काँग्रेसनी काम केलेलं आहे तुम्ही जे शाळा बघताय दवाखाने बघताय ते काँग्रेसच्या काळातले त्यांनी काय दिले लागले भारतीय जनता पार्टीमध्ये हो।